एक वासुदेव.
सर्वभूती पाहे एक वासुदेव. सर्वभूती पाहे एक वासुदेव.
सर्वभूती पाहे एक वासुदेव. सर्वभूती पाहे एक वासुदेव.
पुसुनिया ठाव तेचा, पुसुनिया ठाव तेचा, तुझी संत साधू ओळखावाणी का, तुझी संत साधू ओळखावाणी का.
तुझी संत साधू ओळखावाणी का, तुझी संत साधू संत साधू ओळखावाणी का.
सर्वभूती पाहे एक वासुदेव. सर्वभूती पाहे एक वासुदेव.
सर्वभूती पाहे एक वासुदेव. सर्वभूती पाहे एक वासुदेव.
पुसुनिया ठाव तेचा. पुसुनिया पुसुनिया ठाव तेचा सोनिया ठाव तेचा तोची संत साधू ओळखावानिका, तोची संत साधू ओळखावानिका.
सोनिया सोनिया ठाव सोनिया
साधू ओळखावा तोची संत हेरते ऐका मायाबद्ध. माया रे बध हेरते ऐका माया पथ. हेरते ऐका मायापथ, हेरते ऐका मायापथ, तोची संत साधू ओळखावणिका, तोची संत साधू ओळखावणिका.
माया माया हे माया माया
ते बंद करून टाकायचं पुढं. चालत संपले आता.
ऐका
सर्वाभूती पाहे, सर्वाभूती पाहे एक वासुदेव, पुसुनिया ठाव अहंतेचा. तोची संत साधू ओळखावा निका, येरते ऐका मायाबद्ध. देखिलिया धन मृत्तिके समान, नवविधा रत्न जैसे धोंडे. काम क्रोध दोन्ही घातले बाहेरी, शांती क्षमा घरी राबवित. तोची संत साधू ओळखावा निका, येरते ऐका मायाबद्ध. नामा मने नाम गोविंदाचे, विषंबना त्याचे क्षण मात्रे. तोची संत साधू ओळखावा निका, येरते ऐका मायाबद्ध. पांडुरंगा
करू प्रथम नमन.
पांडुरंगा करो प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन. दुसरे चरण संताचे.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची आहे, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरुदास तुका जयांची केली स्मरण होई सकळ विद्येचे अधिकरण. त्याची वंदे श्री चरण ते श्री गुरुचे नमस्कारून. आता आता उपायवन वसंतू जो आज्ञेचा आहे व तंतू अमरताची परिमूर्तू कारुण्याचा.
एक एक विठाबाई, एक एक विठाबाई, एक विठाबाई, एक विठाबाई, पंढरीची आई, पंढरीची आई, भीमा
आता
मज आहे करावे तुझी घेईल सेवा सकळ गोवा
तुझी सर्वाभूती पाहे एक वासुदेव पुसुनिया ठाव अहंतेचा. तोच संत साधू वळखावा निकाय एरते ऐका मायाबद्ध. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी चिंतन सेवेसाठी निवडलेला अभंग पंढरीश पांडुरंगाचे लढवाळ भगवत भक्त श्री संत नामदेव महाराजांचा पाच चरणाचा या चिंतन सेवेसाठी निवडलेला अभंग आहे. या अभंगावर निरूपण चिंतन कथन करण्यापूर्वी थोडासा परिहार द्यायचा तो असा, या क्षेत्र अंबड या पुण्यपावन नगरीमध्ये ईश्वराच्या कृपेने साधू संतांच्या आशीर्वादाने महान अशा निर्याण प्रसंगानिमित्त सर्वांचे प्रेमी हृदयस्थ तपोनिधी ब्रह्मलीन महंत सागरानंद महाराज सरस्वती यांचं तृतीय पुण्यस्मरण निमित्ताने चालू असलेला या पुण्यपावन नगरीमध्ये कार्यक्रम, त्या कार्यक्रमामध्ये दैनंदिन रोजचे कार्यक्रम चालू आहेत. त्यामध्ये श्रीमद भागवत कथा ज्यांच्या अमृतमय वाणीतून आपण श्रवण करता, परमादरणीय परमप्रेमी आदरणीय परमपूज्य संतोषजी महाराज पावशे उपस्थित आहेत. हरिभक्तीपरायण श्री महंत गणेशानंद बाबा सरस्वती यांच्या कृपा आशीर्वादाने हरिभक्तीपरायण स्वामी सर्वानंद सरस्वती महाराज, हरिभक्तीपरायण नाथ भक्त गोकुळानंद महाराज, गोकुळनाथजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने हरिभक्तीपरायण सर्व महाराज मंडळ यांच्या प्रेमाने सर्व गुणवान टाळकरी गायक वादक सर्व अंबड क्षेत्रातील परिसरातील सर्व आलेली सर्वच मंडळींच्या सहकार्याने तथा या सप्ताहाचे आयोजक नियोजक हरिभक्तीपरायण भगवान महाराज संसारी यांच्या आयोजकाखाली चालू असलेला हा कार्यक्रम, तसेच आपल्या तालुक्याचे लाडके आमदार हरिभक्तीपरायण कुचे साहेब, नारायण भाऊ कुचे साहेब आदी करून समस्त सर्व गावकरी मंडळी तथा सर्व टाळकरी भजनी मंडळी उपस्थित आहेत. हा कार्यक्रम त्र्यंबकमध्ये आजच्या या पुण्यतिथीनिमित्त मोठ्या उत्सवामध्ये चालू आहे.
आणि ज्याचे गावी केला वास त्याशी नसावे उदास. गणेश बाबाचा भाग असल्यामुळे या भागातही गुरुजीचं आपल्या मुखातून घेता सज्ज झालं. ज्या साधूचं, ज्या संतांचं, ज्या देवाचं आपल्या वाणीतून नाम निघल त्याची वाणी पवित्र. नुसती वाणी पवित्र नाही, देह सुद्धा पवित्र.
पवित्र तो देह वाणी पुण्यवंत जो वदे अच्युत सर्व काळ, जो वदे अच्युत सर्व काळ, जो वदे अच्युत सर्व काळ.
पवित्र तो देह वाणी पुण्यवंत
जो वदे
वाणी पुण्यवान होण्यासाठी घेता सज्जनाची नावे, अशा महात्म्याचं नाव आपल्या मुखातून आला तर आपली वाणी पुण्यवान होती आणि देह पवित्र होतो. अशा महात्म्याची आज पुण्यतिथी तृतीय पुण्यस्मरण या ठिकाणी संपन्न होत आहे. सर्व आयोजक नियोजक सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. माझ्याबरोबर आलेले आज आदरणीय महंत त्याच परंपरेला अनुसरून आमचे ओंकारानंदजी महाराज सरस्वती भागवताचार्य उपस्थित आहेत. आता स्वामींचं आगमन झालं, ते स्वामी उपस्थित आहेत. सुंदर अशी सर्व साथ करणारी माझ्यासमोर भागवताचार्य गौतम महाराज आहेत. पावशे महाराज तर जुनेच भागवतकार आहेत, त्यामध्ये काही संबंध नाही, प्रश्न येत नाही सांगण्याचा. जुने ते कीर्तनकार सर्व अनुभवी माणसे. त्यामध्ये मृदंगाचार्य हरिभक्तीपरायण राहुल महाराज, पुरुषोत्तम महाराज आदी करून सर्व या ठिकाणची तुमच्यापर्यंत आवाज पोहोचण्याचं कार्य जे सुंदर करतात, आमची सुंदर अशी साऊंड सिस्टीम, माऊली साऊंड सिस्टीम. आणि आलेल्या लोकांनाच कीर्तन कळू नये, दिसू नये त्यासाठी उपस्थित माझे गुरुबंधू. नुसतं एवढ्या पुरतच नाही, महाराजांचा परिचय एवढ्या पुरता, पण महाराज कसे बोलतात हे दाखवणारे आमची युट्यूब चॅनल सर्व महाराष्ट्रामध्ये जिकडे तिकडे कीर्तन. एवढंच नाही, मी गेल्यानंतर सुद्धा पाहायला मिळणार कीर्तन. विठ्ठला. उपस्थित सर्व विद्यार्थी मंडळी, आदी करून सर्व समस्त मंडळी, स्त्रिया पुरुष सर्व, थोड्या निसर्गाच्या अभावामुळे, पावसामुळे थोडा उशीर झाला. उशीर जरी झाला तर भागवत कथेची वेळ थोडीशी मागं पुढे करून आणि मी थोडंसं लवकरच आवरण्याचा प्रयत्न करतो. <clears throat> चिंतन सेवेसाठी निवडलेला अभंग श्री संत नामदेव महाराजांचा. आणि नामदेव महाराज या अभंगाद्वारे एका साधूचं वर्णन करतात. साधू कोण? कोण साधू? साधू म्हणा
साधू
साधू म्हणावे ऐशिया, ऐशिया कैशिया, सर्वाभूती दया, भूताची हे दया.